पुण्यातल्या काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी पुण्यातील एका नामांकित महाविद्यालयावर गंभीर आरोप केलेत. यासंबंधीचं पत्रच त्यांनी पुणे पोलीस आयुक्तांना लिहिलेलं आहे आणि विरोधकांकडून आता या विषयावरून टीका होत आहे. सत्ताधाऱ्यांनीही यावरून धंगेकरांवर निशाणा साधलाय. पाहूयात सगळ्याचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट.
महाराष्ट्र बदलापूरच्या घटनेतून सावरतोय तोच पुण्यातून अत्याचाराची आणखी एक संतापजनक घटना समोर आली आहे. कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी पुणे पोलीस आयुक्तांना पत्र लिहून या प्रकरणाला तोंड फोडलंय. पुण्यातील नामांकित महाविद्यालयात दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाले. या अत्याचारांचे व्हिडिओ शूट करून समाज माध्यमांवर व्हायरल करण्यात आले. महाविद्यालयाच्या समुपदेशकांनी प्रकार विश्वस्तांच्या लक्षात आणून दिला. विश्वस्त, प्राचार्य, प्राध्यापक, कर्मचारी यांच्याकडून प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं गेलं. एका पीडित मुलीचे वडील याच महाविद्यालयात प्राध्यापक आहेत. वडील प्राध्यापक विश्वस्तांकडे कारवाईच्या मागणीसाठी गेले असताना त्यांना बसवून ठेवण्यात आलं. पीडितेच्या वडिलांवरच कारवाई करण्याची विश्वस्तांनी धमकी दिल्याचाही आरोप आहे. हे विश्वस्त पूर्वी एका मंत्र्याचे OSD होते. याच मंत्र्याच्या वरदहस्तानं विश्वस्तपदी निवड झाली आहे. धंगेकरांनी पुणे पोलीस आयुक्तालयाबाहेर केलेल्या आंदोलनात या प्रकरणाला ड्रग्जचा देखील वास येत असल्याचं म्हटलं जातंय.
या मुली जो बलात्कार झाला, या मुलगी आहे 16 वर्षाची आणि ह्याच्यामध्ये परत ड्रग्जचा वास येतोय. म्हणजे अंमली पदार्थ घेऊन हे सगळे उद्योग केलेले आहेत. म्हणजे पुणे शहरामध्ये अंमली पदार्थ अजून विकले जातात आणि ह्याच्यामध्ये आपण ह्या सगळं प्रकरण बघितलं असेल तर 5-6 महिन्या मुलीवर अन्याय होत होता आणि हे संस्था चालकांना माहिती असून सुद्धा संस्था चालक ह्याच्यामध्ये डोळे झाक करत होते. संस्था चालक आणि काही शिक्षक आणि काही प्राध्यापक यांनी एकत्र येऊन हे प्रकरण दडपण्याचा जो प्रयत्न केला होता त्याच्या विरोधात आज आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहेत.
धंगेकरांनी केलेल्या आरोपांनंतर या प्रकरणात केलेल्या कारवाईची माहिती पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी माध्यमांना दिली आहे. या प्रकरणात पोलिसांनी पुण्यातीलच वेगवेगळ्या भागातील असलेल्या चारही आरोपींविरोधात पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय.
त्याच्यामध्ये इन्स्टावरून ह्यांची ओळख होती एकमेकांशी आणि त्याच्यामधून ह्या चार मुलांशी तिचे रिलेशन आल्याचं निदर्शनास येत आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये काही व्हिडिओ वगैरे पण तयार केले गेलेले आहेत आणि त्याच्यानुसार आम्ही IT ॲक्टचे सेक्शन पण लावलेले आहेत आणि मुलगी मायनर असल्यामुळे ह्याच्यामध्ये पोस्कोचा गुन्हा दाखल केलेला आहे. तिची रीतसर कंप्लेंट घेऊन त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. याच्यामधले चारही आरोपी अरेस्ट केले गेलेले आहेत. 2 आरोपी मेजर आहेत आणि 2 आरोपी मायनर.
मात्र पोलिसांनी दिलेल्या माहितीत आणि धंगेकरांनी केलेल्या आरोपात बऱ्याच तफावती आहेत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणी याविषयी एक्स पोस्ट केली आहे.
पोर्शे प्रकरणात ज्या पद्धतीनं पुणे पोलिसांनी जी निष्क्रियता दाखवली होती ती आता दाखवू नये. या प्रकरणात कोणीही उच्चपदस्थ किंवा धनाढ्य असले तरी त्यांना पाठीशी घालू नये. या आरोपांवरून मविआ आणि महायुतीत जुंपल्याचं दिसतंय.
विरोध करण्याचा, आंदोलन करण्याचा ही मोकळीक आहे, तो अधिकार असू शकतो एखाद्या व्यक्तीचा. परंतु एखाद्या घटनेची पूर्ण माहिती घेतल्यानंतर अन्याय अत्याचार होतोय का, की केवळ सरकारला बदनाम करायचं, पोलिसांना खास करून बदनाम करायचं. आता पोलिसांना बदनाम करण्याचं सत्र आणि ही एक फॅशन ही विरोधी पक्षाची झालेली आहे.
धंगेकरांचे आरोप खरे की पोलिसांनी दिलेली माहिती हे काही काळानं स्पष्ट होईलच. मात्र पुण्यासारख्या शहरात ज्याची ओळख शिक्षणाचं माहेरघर अशी आहे, याच शहरात एका महाविद्यालयात असा प्रकार घडलाय. ही केवळ त्या महाविद्यालयासाठीच नव्हे तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेसाठीच लाजिरवाणी बाब आहे. पुण्यात सातत्यानं समोर येणाऱ्या ड्रग्ज, अपघात, कोयत्यांची दहशत आणि आता या बलात्कारांच्या घटनांनी पुण्याच्या कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. ज्ञानेश्वर चौतमलसह विक्रांत शिंदे, pudhari news.